Sorry ass DJ.
You can get some.
जागो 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 दोस्तों, जागो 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 दोस्तों, जागो जागो जागो. नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वी. आज मी कुरुपली परिसरामध्ये आलेले आहे. तर चला तर बघूया माझ्यासाठी माझी लेकरं काय करतात ते. काय करत आहेस बाळा?
ब्रश करत आहे.
पण नळ का बंद ठेवला आहेस तू?
कारण मी पाण्याची बचत करते. दररोज मी 15 लिटर पाण्याची बचत करते. एकूण मिळून मी महिन्याला 450 लिटर मी वाचवते.
वा बाळा वा.
मी कशाला आरशात पाहू ग?
आरशात नंतर न बघ, पहिला कोण आलंय ते बघ.
तू कोण आहेस?
मी पृथ्वी.
आणि कशाला आली आहेस माझ्याकडे इकडे?
तू काय करतोस ते बघायला आलोय मी.
मी सेव्हिंग करायलो इथं.
सेविंग? मग नळ का बंद ठेवला आहेस?
मी पाण्याची बचत करत आहे. मी दिवसाला 30 लिटर पाणी वाचवतो आणि महिन्याला 900 लिटर पाणी वाचवतो.
वा बाळा वा.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
बाळ, ते नंतर ना बघ, गार आहे का गरम आहे. पहिला कोण आले ते बघ.
तू कोण?
मी पृथ्वी.
बरं, काय काम आहे?
तू काय करत आहेस?
मी अंघोळीला चालली आहे.
मग शॉवर का बंद ठेवला आहेस?
मी शॉवरऐवजी बकेटचा वापर करून डेली 50 लिटर पाणी वापरते. असं महिन्याला मी 1500 पाणी वाचवते.
वा वा बाळा वा.
ढगाला लागली कळ, पाणी टिम टिम गळ.
ते पहिला नंतर ना बघ केवढं गळतंय ते. कोण तू? काय करतायस?
मी प्लंबर. पाणी मी वाचवत आहे. नळ लिकेज झाले असल्यामुळे मी दुरुस्त करत आहे. दररोज मी 17 लिटर पाणी वाचवते. एकूण मी मिळून मी महिन्याचं 500 लिटर मी पाणी वाचवते.
वा वा बाळा वा.
काय करत आहात तुम्ही?
कोण आपण? ओळखलं नाही आपल्याला.
मी पृथ्वी. कसं काय ओळखलं नाही तुम्ही मला?
हा.
बरं, काय करत चाललंय तुमचं?
मी कपडे वॉश करते.
एवढी कपडे?
हो, आमच्या वॉशिंग मशीनची कपॅसिटी तेवढी आहे, त्यामुळे मी एवढी कपडे धुते, त्यामुळे पाण्याची बचत होते.
किती तुम्ही पाणी वाचवता बरं?
मी दररोज किमान 25 लिटर पाणी वाचवते आणि महिन्याला एकूण 750 लिटर पाण्याची बचत होते.
वा, खूपच चांगलं. मी आज सगळ्यांची ऋणी आहे की तुम्ही माझ्यासाठी इतकं काय काय करता, इतक्या पाण्याची बचत केला तुम्ही माझ्यासाठी. खरंच मी तुमची ऋणी आहे. माझ्यासाठी माझी लेकरं इतकं काय काय करतात ते मी आज प्रत्यक्षात अनुभवलं, प्रत्यक्षात बघितलं, त्यामुळे खरंच मी तुमची खूप खूप ऋणी आहे.
जल है तो जल है तो जल है तो.
कल है, कल है, कल है. चला तर बनवूया आपण आपल्या पृथ्वीची लाडकी लेकरं. चला तर बनवूया आपण आपली पृथ्वीची लाडकी लेकरं. धन्यवाद.